सोन्याचे दर चढतायत. सोन्याचे दर हाय आता तोळ्यामागे 80 हजाराच्या पलीकडे गेले आहेत. सोन्याच्या भावामध्ये गेल्या 8 दिवसांमध्ये 2000 रुपयांची वाढ झाली आहे. सोन्याच्या पाठोपाठ चांदी सुद्धा वधारती आहे. 3000 रुपये प्रति किलो या दराने चांदीचा दर वाढतो आहे. आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी जळगावातून आढावा घेतलाय.
जळगावच्या बाजारात पुन्हा सोनं वाढले असून आज जळगावच्या सुवर्णनगरीत या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतात की जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव हे गेल्या 8 दिवसानंतर 2000 रुपयांनी वाढलेले आहे. आजचे जीएसटी सह 81,700 इतके भाव असून सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याच्या बाहेर सोन्याचे भाव हे या ठिकाणी गेलेले आहे. नेमकी या भाववाढीची कारणं काय आहेत या संदर्भातली माहिती देण्यासाठी आमच्यासोबत सुवर्ण व्यावसायिक सागर बंगाडे आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, आज पुन्हा एकदा सोन्याचे भाव हे वाढलेले आहे. गेल्या 8 दिवसामध्ये 2000 रुपयाने सोन्याची भाववाढ झाली, काय नेमकी कारण आहे?
असं खरी गोष्ट आहे, सोनं लगभग मागच्या 7 ते 8 दिवसामध्ये 2000 रुपये वाढलेलं आहे. सर, याचे मुख्य कारण म्हणजे जागतिक स्तरावरती जे इन्फ्लेशन चालू आहे, म्हणजे तुम्ही पाहताय की प्रत्येक जागी इन्फ्लेशन आहे, त्याचा इफेक्ट सोन्यावरती पडतो, सोन्याचे रेट वाढले. आणि दुसरं म्हणजे सर जिओ पॉलिटिकल टेन्शन, जसं आता मिडल ईस्ट कंट्रीजमध्ये वॉर चालू आहे, हे चालू आहे, लोकांनी त्यांची इन्व्हेस्टमेंट सोन्यावर डायव्हर्ट केलेली आहे. तर ॲज it is जसं सप्लाय वाढतो, ऑटोमॅटिकली डिमांड वाढतं, ऑटोमॅटिक रेट वाढतं.
भाव जरी वाढले पण एक सुरक्षित गुंतवणुकीसाठी पर्याय म्हणून सुवर्णाला आजही आपली पसंती आहे. आणि सोनं हे अर्ध्या रात्री कॅश देतो तुम्हाला. जमिनीमध्ये तुम्ही पैसा टाकल्यानंतर जमीन विकायला वेळ लागतो, पण सोनं तुम्हाला अर्ध्या रात्री शुअरिटी पैसा तुमचा परतावा परत करतं. आणि अशीच जर भाव वाढत राहिले तर आपण लावलेले पैसे आपल्याला परत वाढून मिळतात.
भविष्यातली गुंतवणूक मध्ये सोन्याकडे पाहू शकतात आणि एक चांगला फायदाही सोन्याच्या माध्यमातून होऊ शकतो असं ग्राहकांनी या ठिकाणी मत व्यक्त केलं आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.